नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार सहा पाचशे पंचा शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.